4 दिवस चाललेल्या ऑपरेशन सिंदूरनंतर भारत आणि पाकिस्तानमध्ये काल ceasefire म्हणजे शस्त्रसंधी जाहीर करण्यात आली. मात्र त्याच्या काही तासातच पाकिस्तानने या कराराचं उल्लंघन केलं. ceasefire जाहीर झाल्यानंतर अवघ्या 3 तासातच नियंत्रण रेषेवर पाकिस्तानकडून गोळीबार करण्यात आला. मात्र असं पहिल्यांदाच घडलेलं नाहीये की पाकिस्तानने कराराचं उल्लंघन केलंय. भारत पाकिस्तानचा इतिहास जर आपण पाहिला तर जेव्हा जेव्हा युद्धादरम्यान ceasefire जाहीर करण्यात आलंय त्यातल्या बऱ्याचदा पाकिस्तानने त्या कराराचं उल्लंघन केलंय. त्यामुळे नेमकं भारत पाकिस्तानच्या युद्धाचं रेकॉर्ड काय सांगतं? महत्त्वाचं म्हणजे ceasefire नक्की काय असतं? याआधी कधी कधी पाकिस्तानने या कराराचं उल्लंघन केलंय? सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. आता ceasefire म्हणजे नक्की काय असतं? तर अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर युद्धात दोन्ही बाजूंनी लढाई थांबवण्यासाठी केलेला एक करार म्हणजे ceasefire असतो. हा करार काही वेळेस कायमस्वरूपी किंवा तात्पुरताही असतो. हा करार एक प्रकारचा सामंजस्यातून झालेला करार असतो, ज्यात काही नियम घातलेले असतात. ceasefire जाहीर झाल्यानंतर दोन्ही देशांनी एकमेकांवर कोणत्याही प्रकारच्या शस्त्रांचा वापर करायचा नसतो. मात्र या कराराचं पाकिस्तानने अनेकदा उल्लंघन केलंय. 1947मध्ये भारत आणि पाकिस्तानमध्ये पहिल्यांदा ceasefire झालं होतं. घडलं असं होतं की भारत आणि पाकिस्तानच्या फाळणीनंतर पाकिस्तानने काश्मीर ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला. पाकिस्तानी सैनिकांनी जम्मू आणि काश्मीरमध्ये घुसखोरी केली. यावरून भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्ध सुरू झालं. हे युद्ध थांबवण्यासाठी संयुक्त राष्ट्रांनी मध्यस्थी केली आणि या मध्यस्थीनंतर 1 जानेवारी 1949ला दोन्ही देशांमध्ये ceasefire करार लागू केला गेला. या करारामुळेच त्यावेळी नियंत्रण रेषेचा म्हणजे LOCचा पाया घातला गेला, जी आजही दोन्ही देशांना वेगळं करते. यानंतर 1965मध्ये दुसऱ्यांदा भारत पाकिस्तान युद्ध सुरू झालं. ऑपरेशन जिब्राल्टर अंतर्गत पाकिस्तानने काश्मीरमध्ये घुसखोरी केली. त्याला प्रत्युत्तर म्हणून भारताने पश्चिम पाकिस्तानवर मोठ्या प्रमाणावर लष्करी हल्ले केले. 17 दिवस हे युद्ध सुरू होतं. त्यानंतर 23 सप्टेंबर 1965ला सोव्हिएत युनियन आणि america च्या मध्यस्थीने सीजफायरवर स्वाक्षरी झाली. नंतर त्याच्या पुढच्याच वर्षी म्हणजे 1966मध्ये ताशकंद करारावर स्वाक्षरी झाली. पुढे 1971मध्ये बांगलादेश मुक्तीचं युद्ध पेटलं. पूर्व पाकिस्तानमध्ये म्हणजे आताच्या बांगलादेशात पाकिस्तानी सैन्याच्या दडपशाहीविरुद्ध बांगलादेशी स्वातंत्र्य युद्ध सुरू झालं. भारताने यामध्ये बांगलादेशींना मदत केली. या युद्धात पाकिस्तानचा पराभव झाला आणि 16 डिसेंबर 1971ला पाकिस्तानी सैन्याने शरणागती पत्करली आणि बांगलादेश स्वतंत्र देश बनला आणि ही युद्धबंदी संपली. त्यानंतर 1999मध्ये कारगिल युद्धादरम्यान पाकिस्तानने नियंत्रण रेषा आणि आंतरराष्ट्रीय सीमेवर गोळीबार केला. त्यामुळे पुन्हा तणावाचं वातावरण झालं. गोळीबार थांबवण्यासाठी दोन्ही देशांनी ceasefire करारावर स्वाक्षरी केली. पाकिस्तानचे तत्कालीन पंतप्रधान मीर जफरुल्ला खान जमाली यांनी हा पुढाकार घेतला आणि भारतानेही तो स्वीकारला. या करारादरम्यान अनेक वेळा त्याचं उल्लंघन झालं. यानंतर 22 एप्रिल 2025च्या पहलगाम हल्ल्याला भारताने ऑपरेशन सिंदूर सुरू करून पाकिस्तानला जोरदार प्रत्युत्तर दिलं. यानंतर युद्धासारखी परिस्थिती निर्माण झाली. यानंतर अमेरिकेने मध्यस्थी केली आणि 10 मे 2025 रोजी म्हणजे काल सायंकाळी 5 वाजता ceasefire लागू करण्यात आलं. परंतु पाकिस्तानने केवळ 2-3 तासानंतर त्याचं उल्लंघन केलं. पाकिस्तानने सीमावर्ती भागात ड्रोन हल्ले आणि गोळीबार केला. या सगळ्या दरम्यान सीजफायरचं उल्लंघन करत 2013, 2016 आणि 2019 मध्येही पाकिस्तानने नियंत्रण रेषेवर गोळीबार केलाय. आता पाकिस्तान यापुढे तरी सीजफायरचं पालन करेल का? भारताची इथून पुढे काय ॲक्शन असेल हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र तुम्हाला काय वाटतं, पाकिस्तानच्या या कुरघोड्यानंतर काय होईल? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा Mumbai Tak.